रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला, बाई मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला, कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. करीत होते कामधंदा, कुठं दिसना नंदाचा कान्हा. करीत होते कामधंदा, कुठं दिसना नंदाचा कान्हा. हात माझा होता शेणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता शेणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला, बाई बाई मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. करीत होते भाजी पोळी, करीत होते भाजी पोळी, कुठं दिसना कृष्ण मुरारी, कुठं दिसना कृष्ण मुरारी. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता पिठाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला, अग बाई मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. करीत होते ताकलोणी, करीत होते ताकलोणी, कुठं दिसना नंदाचा कान्हा, कुठं दिसना कृष्ण मुरारी. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा होता लोण्याला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, मुरली येईना ऐकायला, अग बाई मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. एक जनार्दनी पूर्ण कृपेने, एक जनार्दनी पूर्ण कृपेने हात माझा हरीच्या चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. हात माझा हरीच्या चरणाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. अगं बाई मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला. कुठं कुठं शोधू मी कान्हाला ग, कुठं कुठं शोधू मी कान्हाला.